भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे झुलेलाल water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर. दोन जणांसाठी पास फक्त 1099 रुपयात.
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव पूल, 10हून अधिक मोठे rides,
Swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 9890770859.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.
आज दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी Pachora तालुक्यातील खेडगाव नंदीचे येथील ग्रामपंचायतीच्या कार्यालयात दुपारी 12 वाजता उपसरपंचपदी सरलाबाई भगतसिंग पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी ग्रामसेवक आबाहरी पाटील यांच्या सूचनेने अध्याशी अधिकारी म्हणून सरपंच प्रदीप जामसिंग पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हा निवडणूक कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी ग्रामपंचायतचे माजी सरपंच पंढरनाथ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायत सदस्य तथा माजी महिला सरपंच स्वाती कैलास कुमावत तसेच सदस्या गंगूबाई अशोक पाटील, दीपक यशवंत पाटील, अनिल पांडुरंग पाटील, त्याचबरोबर ग्रामपंचायत कर्मचारी संजय पाटील, दीपक पाटील, सचिन पाटील यांचेसह ग्रामस्थ श्रीराम डमाले, अशोक महाजन आदी उपस्थित होते. सदर निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस कर्मचारी विकास खैरे, वसीम शेख देखील उपस्थित होते. या नवनिर्वाचित उपसरपंच सरलाबाई पाटील यांचे सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.